बघा मासे न मासे झाल्यात नुसत्या मुऱ्यात बघा, ह्या आहेत ना सगळ्या मुऱ्या. आणि पिंकीने बघा मासे किती घेतल्यात आजच्याला. बघा नुसते मासे मासे बघा, जबरदस्त कलर आणि एकच नंबर. बारीक माशाला तर इतकं गिरायक आहे ना, मोऱ्याला जास्त गिरायक आहे. आजच्याला ना नदीवरती काय गेलो नाही, आजच्याला झोळायला आलोय. झोळून आहे ना मासे पकडणारे आजच्याला. तर बघा पिंकी आई इकडे चालल्यात झोळण्यासाठी. आणि बघा पूर्ण फॅमिली आली एकदम मोठी. आणि या साईडला ना हे मागच्या वेळेस आलतो ना त्या टायमाला ना एकदम फुल पाणी भरलेलं होतं आणि त्यावेळेस सुद्धा झोळायला चालतो. त्यावेळेस ना थोडं कमी मासे सापडलेलं. तर आजच्याला ना परत एकदा आलोय एक दीड महिन्याने. तर बघा एकदमच पाणी कमी झाले पूर्ण, उगाच थोडंच राहिले बघा पाणी, इतकंच पाणी. आणि सगळे ना मासे जमा झाले त्या साईडला. इतके मासे भेटतात ना या साईडला, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. जे पहिलं झोळण आहे ना, पहिलं झोळण झोळणार आहे, पण त्याचे मासे ना रेसिपी बनवणार आहे. तर चला दाखवतोच तुम्हाला, मजा येणार आजच्याला. बघू कोणकोणते मासे भेटतात आपल्याला. तर बघा पाण्यामध्ये उतरलोय मी आणि पायाला सुद्धा ना मासे लागतात. इकडं पिंकी इकडं आहे आणि लांबकं झोळण आहे बघा इथनं. तर बघा ती तिकडं गेले फार, अजून सुद्धा आहे ना तिकडं पुढं जाईन इतकं लांब आहे म्हणल्यावरती आहे ना मासे सुद्धा भरपूर भेटणार आहे असं वाटतंय. बघू झोळण बाहेर काढल्याच्या नंतरच कळेल आपल्याला. आणि लोकेशन बघू शकते एकच नंबर जबरदस्त डोंगर साईट आहे. या साईडला आपण आहे ना नदी सोडून लय लांब आलोय, कारण तर हे ना डोंगराचं पाणी ना पावसाळ्यामध्ये जमा होतं इथं. इथून खाली सुद्धा एक बारकी नदी आहे, मग वाडा आहे मोठा एकदमच. आणि इथं आहे ना थोडा बांधार आहे, तर हे मासे ना सगळे ह्याच्यामध्येच अडकतात.
भरपूर मासे आल्यात बघा, किती आल्यात, सगळे मिक्स आहे मासे. शिंगटे पण आहे आणि लोळे मासे आहे बारीक बारीक. किती भारी दिसत मासे. मोरे हे बघा शिंगटे बघा, आणि हे मुरे मासे आहे मोठे मोठे बघा, शिंगटे मोठा. भरपूर मासे आलेत ना पहिल्या झोऱ्याला.
वर उचल ना.
दगडाला ना.
एकच वेळ काय केलं बशीरा आणि आता पद्याच्याच रे.
बघा इतक्या जबरदस्त मासे आलेत ना, आणि शिंगटे सुद्धा त्याच्यामध्ये, आणि मळे मासे आहेत, लाल शिंगटे आहेत, लोळे मासे आहेत. आणि हे ना झोळण पहिलंच आपण रेसिपी बनवणार आहे. आणि ते तर इतके झालेत ना पहिल्याच रेसिपीला, इतके सुद्धा आपल्याला एखाद्या वेळेस लागायचे नाही.
त्या सटा लागत आहे.
हो, जेवण जसं तसं.
शिंगडा पण आणत ना.
इकडून
आणि आता तर झाडात तसं ठेवून देते. आणत तर
खाली घाल.
आणि शिंगटे सुद्धा आहे ना जास्त तर नाही आले, पण थोडे झालेत ना, 4-5 एकदम मोठे साईजचे आलेत.
पाहिजे.
बघा नुसते मासे मासे, बघा हे मासे किती आलेत पहिल्या झोळाला.
इकडं.
टोपल्यान. कोणती?
काय
ए छाया, चल चपला चल.
जेवण होतं त्याला नाही त्याला पाणी पाज.
चला. पाणी पण पाणी.
तर बाहेर निघून आलोय. पहिलं तर झोळण झोळ आहे ना, इतकं मासे भेटलेत ना पहिल्या झोळणाला, तर ते आहे ना रेसिपी बनवायची त्याची. आणि आता आहे ना रोयदास आहे आणि चौघ जण आहे ना पलीकडच्या साईडला, तिकडं दादा आहे, पलीकडच्या साईडला जाणार आहे झोळायला. तिकडे आहे ना थोडे वेगळे मासे भेटतात, मोरी मासे भेटतात त्या साईडला. आणि या साईडने थोडे मोठे दगडे आहेत ना, अशा दगडींना ना मळे मासे, लोळे मासे हे जास्त आहेत आणि शिंगटे मोरे कमी आहेत. तर पलीकडच्या साईडला ना मोऱ्या जास्त आहेत, तर त्याच्यामुळे ना चालत पलीकडे झोळायला. आणि आम्ही चालू आता रेसिपी बनवायला. तोपर्यंत आहे ना रेसिपी बनसपर्यंत आहे ना 2-3 झोळणं झोळून होतील. तर परत एकदा येतोय मी दाखवायला काय कसं चाललंय ना इकडं, किती मासे भेटतात. परत येऊ. पहिलं तर आपण रेसिपी बनवू काय कशी पिंकी बनवते तुम्हाला. तर बघा इकडे ना पिंकीने आता कालवणाला सुद्धा मासे घेतल्यात, एकदम जिवंत आहे बघा कसे उड्या मारतात. याच्यामध्ये अजून पण येत ना पिंकी पाठीमध्ये, दाखव बरं किती राहिल्यात अजून.
हा. का अजून आहे? भरपूर आहे अजून.
हा घे चल अजून मस्त. आता नुसते मासे खायचे आजच्याला, कारण तर आहे ना भात पण कमी आणलाय पिंकीने.
एवढे.
हा घे घे अजून.
भरलीकडे निम्मीच तर झाली.
बस आता एवढंच, कारण की कालवण पण आपल्याला ठेवायला लागेल ना थोडं रस्सा.
घे चल साफ करून घेते ना आता.
हा,
आणि अजून सुद्धा त्याच्यामध्ये
त्याला काही साफ नाही करायला लागत एवढं, धुवायचं आणि करायचं.
हा हे काय साफ जास्त करायचं नाही, थोडे मोठे असतील ना तेच साफ करायच्यात आणि बाकी आहे ना बारीक ते तसेच बनवणार आहे आजच्याला. आणि या साईडला ना सावली काय जवळ नाहीच अजिबात. बघा लांब लांब तिकडं पलीकडच्या साईडला झाड आहेत सावलीसाठी. हवा येतोय चांगला, जास्त ऊन तर नाही लागत. आणि इथं आहे ना बारक्यासाठी त्याला सावली सुद्धा केली इथं. लहान मासे आहेत ते तर काही साफ नाही, फक्त आहे ना थोडे मोठे मळे आहेत ना, मळे लोळे ते जरा मोठ्या साईजचे तेच फक्त आहे ना.
ते असे मोठे मोठे आहे ना ते हे करायचे साफ.
हा हा तर इतके मासे आहेत ना, आता मी सुद्धा साफ करायला सुरुवात करतोय, कारण तर आहे ना पिंकीला उरकायचे नाही. तर जे मोठे मोठे मासे होते ना त्याचं पोट फोडून घेतल्यात आणि आता मग झाल्यात बऱ्यापैकी साफ. आता रेसिपीची तयारीला लागली आता पिंकी. बघ झाल्यात ना सगळे साफ पिंकी.
झालं.
बघ एकदम मोठं ताट भरून बघा मासे,
आणि या माशाला काही खवले बिवले काही काढायला नाही लागत,
कारण तर बारीक आहे. आणि जर हा इकडं बघा पिंकी कांदा लसूण कापून घेते आता.
लय बारीक आहे ते मासे.
आणि मी मासे आणल्यात. इथंच बघा चूल सुद्धा आहे अगोदरचीच, कारण तर आहे ना या साईडला ना लोक सुद्धा बरेचसे येतात कालवणासाठी जातात, मासे पकडून आहे ना इथंच कालवण करून खात्यात.
सगळं एकच ताटामध्ये कापून घेते, कांदा टोमॅटो आणि मिरच्या. चूल घेतली पेटवून, तर पटकन कढई ठेवून घेते. कढई तर ठेवली चुलीवरती
बघा आजच्याला ना मिरच्या जास्त टाकून घेतल्यात, कारण तर आहे ना रेसिपी आहे ना मिरच्यामध्ये जास्त बनवायची आणि मसाले ना एकदम कमी टाकायचे आहेत त्याच्यामध्ये.
आणि बघा कढई पण तापली, त्या टाकते आता मसाले आणल्यात घरनं, ते पण आता टाकून घेते.
हा तर बघा इतका वारा सुटलाय ना, तर जाळ बघा कशी चालली आणि कालवण सुद्धा आहे ना रेसिपी सुद्धा एकदम फास्टमध्ये तयार होणार आहे, कारण तर जाळ बघा किती लागते. आणि इतकी जबरदस्त ग्रेव्ही झाली ना बघा एकच नंबर.
मासे पण टाकून घेणार आहे लगेच.
तर बघा मासे सुद्धा आणल्यात आणि पिंकीने बघा मासे किती घेतल्यात आजच्याला. बघा नुसते मासे मासे.
तर फुल कढई भरले त्या माशांनीच आणि आता आहे ना त्याच्यामध्ये थोडं तरी रस्सा पाहायनाच. आणि हे मासे ना, हे मासे काही जास्त शिजायला वेळ लागत नाही, लगेचच होत्यात.
बघा लय भारी
10-15 मिनिटामध्येच कालवण होते.
लय शिजवायला नाही लागत ते मासे, ते लगेच तुटून जातात मासे. मीठ टाकून घेतलंय बघा. तर लगेच पाणी पण ओतून घेणार आहे त्याच्यात.
इथं आहे ना थोडा रेसिपीला उशीरच लागलाय, कारण तर इतकं हवा सुटलाय ना आणि हवेमुळे ना सरपण लगेचच जळून जात आहे. त्याच्यामुळे ना थोडं परत एकदा सरपण कमी पडलंय. तर पिंकी गेले आता त्या साईडला, तर येते घेऊन आता. मग झालंय उगाच थोडे एक अजून उकळे लागणार आहे त्याला. बघा आता आहे ना पिंकी कालवण उतरून घेते, झालंच आता. आणि आता आहे ना थोडा वेळ तिथं ठेवते, कारण तर सावलीला ठेवायचंय. मग दगडाच्या शेजारी आडोशाला पाण्याची बॉटल सुद्धा तिथे मोठी, आणि इथं कालवण ठेवते. आता झाकून ठेवते.
हा.
बघा कालवण सुद्धा उतरून घेतलंय आणि बघा जबरदस्त कलर आणि एक नंबर फुल कडे भरून निसते मासे मासे माशाची रेसिपी, ते पण लहान. कालवण तर झाले, आता आपण जाऊ त्यांच्याजवळ तिकडे ते वरच्या बाजूला आणि बघू किती मासे भेटल्यात. आणि आता आहे ना जेवायला त्यांना बोलवून आणायचंय. हे बोलव पिंकी त्यांना. बघा पिंकीने कालवण सुद्धा आणले, तिथं बनवून ठेवलेलं.
वरतून चढ ना.
तर बघा इथंच जेवायला बसायचं एवढ्या जागेमध्येच, आणि परत लगेचच आहे ना झोळायला जायचंय पलीकडच्या साईडला. तर बघा आता जेवायला सुद्धा बसलोय. आता इकडे ना पिंकी वाढून देते सगळ्यांना, वाढते.
पडले.
तर बघा पिंकीने सुरुवात सुद्धा केली, इकडं भात घेतलाय वाढून. आणि बघा मासे,
तर मला
मासे काही कमी नाही पाडायचे, इतके मासे आहेत बघा.
थांब ना वाटतेस.
ते हलव का तिकडं डोळ्याला.
छान होतं का दे.
ते बाय
ये ना इकडं.
थोडंसं.
चल, येतो ये.
साबण तो सावलीला पेक्षा मांडीवर साबण.
हा इथे आधी.
बघा आता बसलोय आम्ही जेवायला आणि सुरुवात सुद्धा करायची आता लगेचच. मला सुद्धा ताट आलंय भात आणि मासे. बघा बारीक बारीक मासे आहेत एकदम.
पल्ला राहू दे. नको.
तर इतकं ऊन सुद्धा झालंय ना, पण आता ऊन तर लागत नाही, कारण तर पाण्यामधनं येतो इथंच, त्याच्यामुळं अजिबातच ऊन तर लागत नाही. तर आता जेवण आहे ना परत लगेचच जायचंय झोळायला. तर या ज्यावेळेला आता आम्ही करतो सुरुवात. आता आहे ना जेवण सुद्धा झालंय आणि आता परत एकदा आहे ना तयारीला लागायचंय, परत झोळायला जायचंय. कालवणची तयारी चाललेली ना, ते वेळेस मासे पकडलेले इथं. जास्त आहे ना मोऱ्या सापडल्यात पलीकडच्या साईडला. बघा हे इतके मासे आहेत आणि या साईडला आहे ना जास्त मोरे आहेत, ह्याच्यामध्ये नुसत्या मोरे आहेत, त्याच्यामध्ये आहेत सफेद पण मासे आहेत थोडेफार आणि या साईडला नुसते सफेद मासे आहेत. तर ते निवडून घ्यायला लागतात, पण आता काही जास्त जमायचं नाही, पण होईन तितकं आता मोठे मोठे मासे काढायचे आहेत आणि लगेचच आहे ना आता परत एकदा झोळायला जायचं आहे. ही बारकी आहे ना पाठी भरणार आहे आणि ही मोठी परत एकदा भरायची अजून सुद्धा, त्याच्यानंतरच मार्केटला जायचं आहे, कारण तर भरल्याशिवाय जायचं नाही आजच्याला अजिबात. चाललोय पलीकडच्या साईडला. इथं आहे ना मध्यभागी एकदम चिखल आहे, चिखलावरनं चाललोय चालत.
बरोबर.
पिंके तू पोहत तर नाही ना चाललं?
नाही.
बघा आता सगळेच चाललोय आम्ही. बघा हे सुद्धा आहे ना कोपरा हुसकून घेतलेला आहे आणि ह्याच्यातले आहे ना मासे आता तिकडे जाते, कारण तर वारं सुटले ना तर मासे सुद्धा त्याच्या संग जाते त्या साईडला. कोपऱ्यामध्ये जास्त मासे असतात. बघा झोळणं सुद्धा आहे ना काढून घेतलेत आता. हे ना हे झोळण सगळ्यात लांब काय बघा, तिथपर्यंत, तिथून तर इथपर्यंत आहे. ह्याला आहे ना तिघ चौघ जण एका झोळणाला लागतात. हे आहे ना दोन माणसात होतं हे झोळण या साईडचं. आणि ह्याच्यात तर मासे दिसायला लागल्यात, आता बघू किती येतात मासे.
आणि ते मुरे मासे असतात ना, ते असे चिटकून बसतात, तर ते झटकायलाच लागतात, त्याच्यामुळे नंतरच ते पडतात, नाही तर ते काय पडत नाही झोळणामध्ये खाली.
काय करा?
मुरे बघा जास्त आहे ना दिसायला लागल्यात. आणि शिंगटे सुद्धा बघा एकदम मोठ्या साईजचे आल्यात. या अशा शिंगटे आहेत ना सफेद. भरपूर मासे आले त्याच्यामध्ये. तर आता बघू त्याच्यात किती आलेत ते मासे. इतके मासे भेटायला लागलेत ना या साईडला, कारण तर आहे ना पूर्ण पाणी कमी झाले, जास्त मासे आलेत तर तिकडे बोलवतात.
हलव्यात मुऱ्या.
त्यातूनच आणलं त्या.
याच्यामध्ये नुसत्या मुऱ्या दिसायला लागल्यात बघा. चमक कशी आहे बघा, एकदम जबरदस्त. मोठे मोठे मासे आहेत, शिंगटे आहेत, चिलापी आणि मुऱ्या मासे सुद्धा आहेत.
दगडा खा.
एक नंबर मासे आलेत. तर बघा त्याच्यामधले सुद्धा आहे ना वतून घेतले त्याच्यात.
त्यात मळ्या हा, त्यात मोरे आत नुसत्या.
आणि इकडं बघा या साईडला मुऱ्या बघा कशा बसलेले आहेत, मानले ह्याच्यामध्ये जास्त मुरे आहेत असं
काय गावण्यातल्या मुळे वरदर.
त्याला काय झोडे टाकतो
वाटतंय.
फोड फोड तट.
पटापट.
आता साफ करून झाल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा बघायला भेटणच.
अटे वसले इकडे धरलं.
चिलापी सुद्धा एकदम मोठ्या साईजचे आले.
हे देतात पण बोळा.
पैसा लागणार है.
या साईडला बघा मासे आणि मासे झाल्यात, नुसत्या मुऱ्यात बघा ह्या आहेत ना सगळ्या मुऱ्या आहेत. त्याच्यामध्ये एक एकच दुसरे मासे आहेत, सफेद मासे फक्त, नाहीतर जास्त मुरे आहेत.
ते आणलं ना ते टाइमला पण
आणि मेन म्हणजे ना शिंगटे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये सगळे ना जास्त गोडवे मासे आलेले आहेत तिथं एवढ्या जागेमध्ये.
चिंदी उडीला लागणे ना. आता इकडं जावा.
आपण फोन लावतो तर अजून येत आहे.
नाही रे,
बघा नुसते मासे मासे झालेत बघा
चिमटे मोऱ्या.
गोडे गोडे मासे आल्यात.
मासे.
मासे.
आता आहे ना वतून घ्यायच्यात पाटीमध्ये. आता सुरुवात झाली, इतके मासे आलेत ना जबरदस्त.
वाळी राहतील तर ते फडका मग.
बघा एकदम मोठ्या साईजच्या शिंगट्या आता पाटीमध्ये वतायच्यात.
एक साईडला तुझा
मी आटूनच निवडू लावायला लागते ना.
जाप जाप जाप.
तर आता आहे ना इथं झोळण लावून घेतोय दुसरा, आणि त्याच्यानंतरच आहे ना मासे काढल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच, कारण तर आहे ना आता झोळायला लागणार आहे पटापट. आहे ना बऱ्याचशा लांब आलोय आपण आणि जायला सुद्धा उशीर होतोय, त्याच्यामुळे ना पहिले मासे आता पकडून
दगडा ते
ये ना.
घेतोय, त्याच्यानंतर मग दाखवतोच मासे काढता वेळ.
जरा पदराला.
तर घेतलंय आता परत दुसरं जे झोळण लावलेलं ना ते सुद्धा आहे ना काढून घेतलंय. आणि इथं सुद्धा भरपूर मासे आल्यात. तर इतके मोठे मोठे शिंगटे आल्यात ना जबरदस्त.
चिला आणि
सेम आपल्या नदीवाणी झाल्यात.
तेवढे खायच नाही रा जावा.
नदीला जसे लागतात ना जाळीला तसेच जाळीला लागतात, सेम तसेच आल्यात आजच्याला झोळणामध्ये बघा.
500.
दगड आहे
आणि ती चिलापी आहे, चिलापी सुद्धा बघा या साईडची आणि वेगळी चिलापी आहे थोडी, कलर बाजी बघा. त्याच्यामध्ये सुद्धा मासे भरपूर आल्यात, ह्याच्यामध्ये सुद्धा.
वडा वाजता त्या लागतीलच हाताला
आता आहे ना थोडं मग वेगळं करायचं आहे, कारण तर सफेद मासे वेगळे निघते ना, असं पाण्यामध्ये भरून टाकल्याच्या नंतर आहे ना गोडवे मासे साईडला बसतात आणि सफेद मासे साईडला.
कोपऱ्याला दगड लागले त्यात पाय घ्या ना काय
बघा इतके मासे भेटले ना तर नुसती तारमळ झाले आमचे, कारण तर इतके मासे भेटत नाही, लांब लांब गेलो तरी या साईडला भेटल्यात. कारण तर आहे ना पाणी कमी होतं या साईडचं, त्याच्यामुळं असे मासे भेटतात. तर चला आता मी सुद्धा ना मांडून घेतो झोळा. पदर असतोय ना खालचा, त्याच्यावरती आहे ना दगडी लावून ठेवायला आणि मग घुसकायचंय. तर काढून घेतलंय इथलं सुद्धा झोळण. आणि इथं आहे ना सगळ्यात जास्त मासे लागायचे हाताला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तसंच जास्तच लागतात, पण इथं आहे ना सगळ्यात जास्त मासे लागले तरी सुद्धा हाता पायाला ना लय मासे लागायचे. आता बघू किती येतात झोळणामध्ये, सगळ्यांनी उचलून घेतले बघा. बघा दोन्ही पण झोळणं आणलं जवळ आणि दोन्ही ह्याच्यामध्ये सुद्धा इतके मासे आलेत ना आताच्या वेळेस. बघा एका ह्याच्यातलं जमा केल्यात.
मोऱ्या चांगल्या
गावातली
येईल ना.
हे थांब यावला का मासे यावला.
झालं आता कचरा सुद्धा आहे ना काढून घेतला ह्याच्यातला. आता नुसते मासे मासे झाल्यात.
बघा माशी
<laughs> बघा फुल झोळण आख भरले बघा माशांनी, आणि त्याच्यामध्ये ना मोठे मोठे शिंगटे सुद्धा आहेत.
काय आलो.
त्याला
ये तिला
तर बघा आता मागाशी जसं काढलेलं ना मासे वरती तसेच सेम काढायच्यात, कारण तर मोठे मासे वेगळे होतात आणि बारीक मासे वेगळे होतात, त्याच्यामुळे तसे काढतोय आम्ही. आता बघू कसे काय काढतात.
मग पाया
छाया चिंद
इकडे ना मासा धरला धर मुरे पिशवी दे. एक वेळेला तर जरा
टोपली भरली ना.
तिकडे निंबी पडत
माशांच्या हात परत ते के बंद.
टाकी शिरवते पाया.
काय कमोऱ्या.
बघा हे असं जमा केलंय.
राहू दे ना.
ह्याच्यामध्ये ना मुरे मासे असे आहेत, मुरे मासे आणि हे सफेद मासे या साईडला काढलेत. कारण तर मुरे ना खालच्या बाजूला बसलेले असतात, त्याच्यामुळे ना असे मासे उचलून टाकले त्याच्यामध्ये. याच्यामध्ये मुरे आहेत. आता हे मासे ना त्याच्यात वाटायच्यात.
मासे पण पडणार बरं.
होता. ओय तू ये ये एक हाता कधर वर.
मासा तो पडून.
दोनच मला आहे ना टोपलं भरून.
बघा पाटे तर भरले. बघा रोहिदास ना पलीकडे मासे घेऊन चाललंय. बघा एक पाटे तर भरले फुल. तर झालं आता झोळणं आहे ना, झोळून झाल्यात. आता निघालो आम्ही पलीकडच्या साईडला. पटापट आहे ना आता कपडे बदलून घ्यायचे, त्याच्यानंतर निघायचे लगेचच मार्केटला. तर बघा आता आहे ना मासे निवडण्याचं काम चालू आहे. जास्त तर नाही पण होतील ना तितके आता निवडून घ्यायच्यात मोठे मोठे मासे. बघा इतके मासे मासे झालेत. बघा ह्या पाटीमध्ये मासे आहेत, इकडं इथं शिंगटे आहेत बाकीचे, तिकडं सुद्धा मळे मुऱ्या सगळे मिक्स आहेत मासे. तर आता बघू, आता निघायचं आहे मार्केटला आणि जास्त दाखवायला जमत नाही आता. पटापट आहे ना मार्केटला जायचं. आता उशीर होत आहे त्याच्यामुळे ना घाय करायला लागणार आहे आता. तर चला आता आहे ना निघालो आम्ही, आता भेटू मार्केटलाच, कारण तर आता बराचसा उशीर झालाय. तर मार्केटला जाऊन आहे ना मासे निवडण्याचं काम करायचं आहे अजून, आणि गिऱ्हाईक सुद्धा आहे ना भरपूर असणार आहे आजच्याला. बघू मार्केटला गेल्याच्या नंतर दाखवतोच. बघा मार्केटला सुद्धा आहे ना येऊन पोहोचलोय. आणि बघा इथं आहे ना बारीक बारीक मासे पहिले तर निवडायला लागतात. मुरे मासे आहेत ना ते निवडून काढायला लागतात साईडला, आणि तेच इथं निवडण्याचं काम चालू आहे. कारण तर त्याच्यामध्ये आहे ना पांढरे सुद्धा सफेद मासे आहेत, ते वेगळे करायचे आणि मुऱ्या वेगळे करायचे. मळे, मुऱ्या, लोळ्या आणि शिंगटे आहेत त्याच्यामध्ये. तर बघा त्या साईडला आहे ना ते पूर्ण निवडल्यात मासे, त्याच्यामध्ये आहे ना मळे आणि लोळ्याचे फक्त. या साईडला आहे ना नुसते शिंगटे निवडलेले आहेत. बघा इतके शिंगटे आहेत ह्याच्यामध्ये ना शिंगटे आणि मुऱ्या सुद्धा आहेत.
मग थोडं येत आहे.
मग अजून बारकांले निवडायच्यात, पण ह्याच्यामध्ये ना सफेद अजिबातच नाही, नुसते गोडे मासे आहेत.
ते कसं घ्या, हे मोठलं मोठलं चाललं
बघा बघा जवळून एकदम भारी दिसतात.
या 150 तर 1200 आहे मोठे आणि हे बारीक आहे ते.
आणि त्या साईडला आहे ना ते बारकांले मासे आहेत, लोळ्या आणि मळे मासे आहेत बारीक बारीक. तर ह्या साईडला मुऱ्या होत्या ना ते सगळे संपल्यात बघा, उगाच थोडेच राहिल्यात.
ते नाही का?
बघा, बारीक माशाला तर इतकं गिरायक आहे ना, मोऱ्याला जास्त गिरायक आहे, पण ते निवडायलाच ना जास्तच उशीर होतोय आणि गिरायक बघा थांबून राहिलंय, पण निवडून काय होत नाही लवकर. जसे निवडून होतात ना मासे तसे लगेचच मग वजन करते. बघा इकडं पिंकी शिंगटे आता वजन करते. तर गिरायक तर भरपूर आहे आणि मासे सुद्धा आहे ना निवडण्याचं काम चालू आहे. निवडले की लगेचच संपून जातात, कारण तर निवडायला जास्त उशीर लागतोय. तर चला, इथून पुढे काही जास्त दाखवायला जमायचं नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.